तर हाय नमस्कार मंडळी, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, जसं की आज दिवाळीचा दिवस आहे, आज दिवाळी आहे. तर आज आत्ता मी उठलो आहे, तीन वाजलेत आत्ताचे. बघू शकता वाडीत कोणीच उठलं नाही आहे अजून गावात. तर आपण नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण तीन वाजता उठलो आहे. आता उठल्या उठल्या आपण आपली सवय आहे फटाक्याची माळ आणि एक बॉम्ब आपण वाजवतो दरवर्षी, तो वाजवूया. दिवाळीची सुरुवात करूया व नंतर आपण अभ्यंग स्नान करायला जाणार आहोत. तर आज दिवसभरात जे जे काय घडणार आहे, जे काही आपण जिथे तिथे जाणार आहोत, ज्या ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत ते सर्व ठिकाणं ते सर्व तुम्हाला आजच्या दिवसभरातले आम्ही आमच्या घरची दिवाळी कशी असते ते मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, व्लॉगच्या शेवटपर्यंत राहा. तर चला करूया आपल्या दिवाळीची सुरुवात. चला आपल्या आता आपल्या घराची सुद्धा आपल्याला सजावट करायची आहे. कंदील लाईट्स वगैरे आपण बऱ्यापैकी लावले. तर चला आता अभ्यंग स्नान करतो, मग त्याचबरोबर थोडीशी घराची सजावटसुद्धा करतो. मंडळी अभ्यंग स्नान तर झालं आहे, खूप भारी वाटतं अभ्यंग स्नान केल्यावर. तर अभ्यंग स्नान झाल्यावर पहिलं नरकासुराचं नरकासूर राक्षसाचं त्यांना म्हणजे पूर्वीची परंपरा जी प्रथा आहे त्याप्रमाणे आपण कार्ट्याच्या रूपाने त्या नरकासूर राक्षसाचा वध करणार आहोत तुळशीच्या ठिकाणी. त्याच्याजवळ आता दिवा वगैरे लावून आपण देवपूजेला सुरुवात करू, पणत्या वगैरे लागतीलच. तर चला देवपूजा करून नंतर वेळ आपण भेटूच. तर मंडळी, आपल्या दिवाळी सणाची थोडीफार माहिती देतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखला जाणारा हिंदू धर्मियांचा एक प्रमुख आणि मोठा सण आहे. ह्याला दीपावली असेही म्हणतात. दिवाळीबद्दलची काही महत्त्वाची माहिती तुम्हाला देतो. हा सण हिंदू चंद्रमास अश्विन आणि कार्तिक या महिन्यांत म्हणजे साधारणपणे सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान येतो. अवधी हा उत्सव साधारणपणे पाच ते सहा दिवस चालतो. या काळात लोक त्यांची घरे, मंदिरे आणि कार्यस्थळे दिवे, मेणबत्ती आणि कंदिलांनी प्रकाशित करतात. तर अभ्यंग स्नान झालंय, देवपूजा पण झाले. तर आता जरा वाजवूया फटाके. सकाळचा स्टॉक रेडी आहे.
तर मंडळी आता आपण चाललो आहे गणपतीच्या देवळात. नंतर आल्यावर आपण फराळ करणार आहोत, कारण आम्ही गणपतीच्या देवळात पाया पडल्याशिवाय काय खात नाही दिवाळीच्या दिवशी तरी कमीत कमी. त्याच्यामुळे आता चाललो आहे गणपती देवळात, नंतर जाणार आहोत चंडिकाच्या देवळात आणि मग करूया आपण फराळ. हां, तर आम्हाला पण त्या वाडीचा कंदील दाखवतो. आमच्या वाडीचा कंदील. हॅप्पी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सौरभ केदार तुम्हाला.
दिवाळीच्या शुभेच्छा. मी लादी पुसतो.
आणि सौरभ लादी पुसतोय, बघू शकता तुम्ही. आंघोळ केलीच नाही वाटतं अजून.
नाही झाली रे.
झालं केला न काशी. तर चला आता आम्ही चाललोय राजभाऊंना घेऊन. सौरभ भाऊंची अजून आंघोळ व्हायचे. पहाटे आठ वाजता उठलेत ते आता. आता बघूया. हा, हॅपी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मंदिरातली सजावट बघा, आतली सजावट तुम्हाला दाखवतो. आतमध्ये देवळात शूट करायला मिळणार नाही, पण तुम्हाला बाहेरचं शूटिंग दाखवतो, बाहेरचं हे सजावट दाखवतो. बाहेरची सजावट तुम्ही बघू शकता. मंदिरातली सकाळ सकाळची गर्दी बघा, त्याचबरोबर ही मंदिराची सजावटसुद्धा बघा. रात्रीचा प्रकाश ज्योत किती भारी असतो. मंदिरावर विद्युत रोषणाई केले. तुम्हाला रात्री दाखवतो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण रात्रीचा ब्लॉग करणार आहोत, त्या दिवशी दाखवूया.
तर दरवर्षीप्रमाणे आम्ही आता प्रदक्षिणा मारतोय. संध्याकाळी पालखी प्रदक्षिणेचा सुद्धा व्हिडिओ करेनच, पालखीला सुद्धा आपण येणार आहोत. तर आता प्रदक्षिणा मारून आता गणपती दर्शन घेतलंय, आता प्रदक्षिणा मारतोय. प्रदक्षिणा झाली की दुकान येणार आहे. दुकान दिवसभर दुकानात जरा काम आहे, ते काम झालं की संध्याकाळी आपण पालखी प्रदक्षिणेचा सुद्धा व्हिडिओ करू. तर आत्ता आम्ही आलोय शंकराच्या मंदिरात, श्री शिव मंदिर आमच्या स्टँडवर आहे. आणि तिकडूनच आम्ही आलोय ग्रामदेवता श्री चंडिका देवी मंदिर. तर मंडळी आता भेटू संध्याकाळी पालखीला.